नमस्कार. आज अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नाथनगर या शाळेतील विद्यार्थी आई या विषयावर चर्चा करणार आहेत. आईविषयी असलेल्या त्यांच्या मनातील भावना, त्यांचे मत ते व्यक्त करणार आहेत. तर सुरू करूयात आज विषय आई. चला, आईविषयी आपल्याला काय मनात आहे ते बोलायचं आहे. हात अगोदर वर करायचा आहे आणि नंतर मी सांगेन त्यांनी सांगायचं आहे. चला, कोण बोलतंय सुरुवातीला? हां रिद्धी.
मला माझी आई खूप आवडते.
छान. प्रावीण्या.
माझी आई माझ्यावर खूप प्रेम करते.
छान, प्रेम करते. शिवम.
माझी आई प्रेमळ आहे.
छान. हां स्वरा.
माझी आई मला कपडे आणते.
छान. विराज.
माझी आई खूप मला खूप जीव लावते.
छान. बर, पुढं.
मला माझी आई मला जीव लावते.
बर. हां प्रावीण्या.
माझी आई सर्वांशी मिळून प्रेमाने वागते.
छान. हां रिद्धी.
माझी आई मला वही पेन आणते.
बर. आणखीन कोणाला काय सांगायचं आहे? हा सिद्धार्थ.
माझी आई मला दप्तर आणते.
छान. हा विराज.
देवाने जेव्हा धरती बनवली तेव्हा सर्वांवर प्रेम करणारी आई पण बनवली.
वा, किती भारी वाक्य सांगितलंय. टाळ्या वाजा त्याला एकदा. शाबास. हा शिवम, तुला काय म्हणायचंय?
आपल्याला काही लागलं का आपण आई ग म्हणतो.
छान. बोला, कोणाला सांगायचंय आईविषयी आणखी? हा सूरज.
माझी आई खूप कष्ट करते.
छान. कृष्णा.
माझ्या आईने माझ्यावर खूप चांगले संस्कार केले आहे.
वा, संस्कार आईनं चांगले केलेले आहेत. रिद्धी, तुला काय म्हणायचं बोल.
माझी आई खूप सुंदर व खूप चांगली आहे.
बर, चला पुढं. आईविषयी तुम्हाला जे जे वाटन ते बिनधास्त बोलायचंय, निसंकोचपणे. हा विराज.
माझी आई उन्हात खूप कष्ट करते.
उन्हात कष्ट खूप कष्ट करते. बर, चला पुढं. रुद्राक्ष, काय म्हणायचं तुला? हा.
आपण झाडाला पाणी पाहिजे टाकले पाहिजे.
बल बल बस. चला पुढं. हा रिद्धी बोल.
आपली आई आपल्याला जन्म देते, खूप यातना सहन करते.
यातना सहन करते. बर. हा शिवम.
आईला समानार्थी शब्द आहेत
हा कोणते कोणते?
माय, मातोश्री, जननी, माऊली, जन्मदात्री.
छान. आणखी? हा सिद्धार्थ.
आपलं दुखत असलं तर आपण आईला सांगतो, तिचं दुखत असलं ती कोणाला सांगत नाही.
छान. हा आई कोणाला सांगत नाही, स्वतःच दुखणं ती स्वतः सहन करते नाही का? वा. आणखीन बोला. हा कृष्णा.
आपली आई दिवसभर शेतात घाम गाळते, पण आपण नुसतं खेळतो.
बर, छान. आणखीन? हा रिद्धी.
आपल्या आईशिवाय हे जगात कोणी नाही.
आपल्या आईशिवाय जगात कोणी नाही. छान. सिद्धी, तुला काय सांगायचं आहे? सांग ना.
मला माझी आई खूप आवडते.
तुला आई खूप आवडते. हा शिवम.
आईविषयी गाणं आहे. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. तळपत्या उन्हात अन रखरखत्या रानात, राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळे मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्यांचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार.
हा रिद्धी.
आईसाठी एक सुविचार, फुलं फुलजाईचे जगात प्रेम आईचे.
वा, छान. हा विराज.
या जगात आईसारखे दुसरे दैवत नाही.
वा, मस्त. बाकीचे बोला ना रे, तुम्ही लय शांत बसले आज काय? हा अविनाश, काय म्हणायचं तुला?
आपल्या आईच्या अंगात फाटके तुटके कपडे असले ती तरी पण ती आपल्याला कपडे आणते.
बघा किती चांगला विचार सांगितला आहे. हा सिद्धार्थ.
आपली आई वावरात
करते, आपण घरी मज्जा करतो.
बर. बाकीच्याला विचार करायला वेळ पाहिजे का आणखीन तुम्हाला? हा, हर्षद सांग.
आई आपल्याला पेन आणते.
बर. हा कृष्णा.
आपली आई दिवस रात्र कष्ट करून आपले पोट भरवते.
हम्म. समर्थ.
आई आपल्या शाळेत आवरून देते.
बर. साईराज.
आई आपल्याला खायला आणते.
बर. हा सार्थक.
आई आपल्याला शाळेत डब्बा देते.
बर. गोकुळ.
आई आपल्याला जीव लावते.
बर. स्वरा.
आई आपल्याला डब्बा आणते.
बर. आदेश.
आई खूप कष्ट करते.
हां. करण.
आई आपल्याला दप्तर आणते.
बर. आदित्य.
आई आपल्याला शाळेचा डबा करून देते.
बर. रिद्धी.
आईच्या पायात तुटकी चप्पल असले तरी ती आपल्याला नवीन चप्पल आणते.
हां, छान. सिद्धार्थ.
आपली आई आपल्या शिकून मोठं करते.
हां. हर्षद.
आईच्या अंगात फाटके कपडे असले तरी आपल्याला ती चांगले कपडे आणते.
बर. हा प्रावीण्य.
आपल्या आईचं स्वप्न असतं की आपल्या मुलीने किंवा मुलाने मोठे व्हावे आणि नोकरीला लागावे.
बर. आणखीन शिवम.
माझ्या आईचं स्वप्न आहे मी पी एस I व्हावं, म्हणून मी ते स्वप्न पूर्ण करणार.
छान. स्वरा.
आई आपल्याला बाटल आणते.
बर. साईराज.
आई आपल्याला कंपास आणते.
बर. कृष्णा.
आपली आई म्हणजे आपला जीव असतो.
बर. हा सिद्धार्थ.
आपली आई आपल्याला पुस्तक आणते.
बर. विराज.
आईसाठी एक सुविचार आहे, फुलात फुलात फुल जाईचे, जगात प्रेम आईचे.
वा, मस्त. हा समर्थ.
मला माझा आई आपला जन्म घ्यायमुळं आईचे पोट भरते.
बर, छान. हर्ष आपलं अभिजित.
आई आपल्याला वही आणते.
बर. हा हर्षद.
आई आपल्याला शाळेचा डबा उरकून देते.
छान.
पुढं अविनाश.
आपलं काही दुखत असलं तर आपण आईला सांगतो. आईचं काही दुखत असलं तर ती कोणाला नाही सांगत.
बर, छान. हा सिद्धार्थ.
आई आपल्याला पैसे देते.
बर. शिवम.
आपले आपल्याला दूध पाजून मोठं करते.
बर. हा सांग.
फुलात जाई, शिर्डीत साई, मुंबईत गाई, जगात प्रेमळ माझी आई.
मस्त. चला आणखीन.
आई विना आपलं जीवन शून्य आहे.
छान. आणखीन. हा सांग.
आई तिचा जीव धोक्यात घालून आपल्याला जन्म देते.
छान. आणखीन. हा रिद्धी सांग.
आई विना आपल्या जीवाला जीवनाला अर्थ नाही.
शाबास. प्रावीण्य, तुला काय म्हणायचं आणखीन?
माझी आई गरीब आहे पण मनाने श्रीमंती आहे.
छान. आणखी?
आई दुसऱ्याच्या वावरात कष्ट करते, जेवढे पैसे आले ते त्याच्यात आपले
हा.
त्याच्या पैशात खाऊ घालते.
बर, छान. आणखीन? हा अविनाश.
आपली आई नाही का ऊस तोडीला जाते, जेवढे पैसे आलेत ना त्याचं आपल्याला किराणा आणते आणि नाही का आपले पोट भरवते.
हा बर. आणखी? हा आदित्य.
आई दुसऱ्याच्या शेतात काम करायला जाते.
छान. आई दुसऱ्याच्या शेतात काम करायला जाते. आणखी? चला बोला.
माझी आई खूप चांगली आहे ओ, खूप प्रेमळ आहे.
छान. बघा. हा तुला काय सांगायचं आहे?
आपली आई आपले पोट भरावं म्हणून दुसऱ्याच्या शेतात काम करायला जाते.
छान. हा.
माझी आई मला सतत आनंदी ठेवते.
आनंदी ठेवते. बर. वा. आणखी? हा शिवम.
माझी आई मला मारते पण आणि जीव पण लावते.
का बर मारते? हम्म.
आपण चूक करते म्हणून ती आपल्याला मारते.
काय इच्छा असन तिची आपल्यापासून, तिच्या आपल्यापासून तिला काय इच्छा असन ज्यावेळेस ती मारते त्यावेळेस? काय अपेक्षा असन तिची आपल्याकडून?
तिच्या अपेक्षा असं मी माझ्या मुलावर इतके संसार करते तरी पण तो दुसऱ्याच्या खोड्या करतो.
हम्म. हा अनिकेत.
माझी आई मला जीव लावते.
बर.
बघा, आपली आई, हा सांग.
आई हा अनमोल शब्द आहे.
आई हा अनमोल शब्द आहे. आपली आई, तुम्ही सर्वांनी अतिशय चांगली चर्चा केली की आईविना आपलं जीवन, जर आई आपल्या आयुष्यातून वजा केली तर आपलं जीवन काय आहे? शून्य आहे. आई ही स्वतःचा जीव धोक्यात घालून अतिशय काबाड कष्ट करून आपलं पालनपोषण करते, आपल्याला लहानचं मोठं करते. आणि आपण काय केलं पाहिजे तिच्यासाठी? आयुष्यभर तिला दुःख होणार नाही असं आपण वागलं पाहिजे. म्हणजे दुःख होणार नाही म्हणजे काय, तर तिच्या ज्या अपेक्षा आहेत चांगल्या, त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण लहानपणापासून केला पाहिजे. तिला अडीअडचणीत कामात मदत केली पाहिजे. बघा, तुम्ही आई ज्यावेळेस भाकरी करते ना, भाकरी प्रत्येकाला जेवायला आपण तीन टाईम जेवतो, त्या जेवणाच्या भाकरी करत असताना तुम्ही निरीक्षण करून पहा, ज्यावेळेस भाकरी थापली जाते ती भाकरी तव्यावर टाकल्याच्या नंतर तवा गरम असतो, त्या गरम तव्यावर ती हात हाताने भाकरी टाकते, परत पाणी फिरवते, म्हणजे तिच्या हाताला चटके बसतात, चटके तिच्या हाताला चटके बसतात, परंतु त्या चटक्या बसलेल्या वेदना ती स्वतः सहन करून इतक्या कष्टाने आपल्याला भाकरी तीन टाईम रोज खाऊ घालते. त्याच्यासाठी लागणारं इतर साहित्यासाठी ती दुसऱ्याच्या शेतावर, स्वतःच्या शेतावर दिवसभर उन्हातान्हात काबाड कष्ट करते आणि आपल्याला सुखी ठेवण्याचा प्रयत्न करते. म्हणून आपण आयुष्याच्या, आपल्या स्वतःच्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याकडून आईला दुःख होईन अशी कोणतंही कृती आपण करायची नाही. अशी ग्वाही तुम्ही देणार ना आज?
हो.
सगळे मिळून शेवटच्या क्षणापर्यंत आईला कोणतंही दुःख होणार नाही असं मी वागणार नाही, बरोबर ना?
हो.
शाबास. हात वर करा एकदा. छान, सगळ्यांनी वागायचं असं.
हो.
खूप खूप धन्यवाद.